लाडक्या बहिणींसाठी आजचा हा व्हिडिओ खूपच महत्त्वाचा आहे. अतिशय महत्त्वाची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणूनच बहिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बहिणींनो, तुम्हाला जर या लाडकी बहीण योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर सरकारने आणखी एक नवीन नियम आणलेला आहे. म्हणूनच बहिणींनो, नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तो नियम काय आहे मी तुम्हाला शेवटपर्यंत नक्कीच सांगणार आहे. महाराष्ट्र शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राज्यातील महिलांसाठी दरमहा पंधराशेची थेट आर्थिक लाभ देऊन त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याच्या उद्देशाने सुरू करण्यात आली. मात्र आता या योजनेला प्रचंड प्रतिसाद मिळाला. आता या योजनेत पारदर्शकता आणण्यासाठी महायुती सरकारने कठोर नियम लागू केलेले आहे. सरकारचं असं म्हणणं आहे की केवळ खऱ्या आणि गरजू महिलांनाच या योजनेचा लाभ मिळावा यासाठी सरकारने अपात्र महिलांना वगळण्याची मोठी मोहीम हाती घेतलेली आहे. मात्र या योजनेत पारदर्शकता आणण्यासाठी सरकारने अतिशय महत्त्वपूर्ण बदल केलेले आहे. लाभार्थी महिलांच्या कुटुंबाचे एकूण वार्षिक उत्पन्न मात्र बहिणींचं उत्पन्न मर्यादेपेक्षा जास्त असेल तर ती महिला अपात्र ठरते. उत्पन्नाच्या पडताळणीसाठी केवळ महिला लाभार्थीच नव्हे तर त्यांच्या पती किंवा वडिलांची केवायसी बंधनकारक आहे. हा बदल योजनेत अधिकाधिक पारदर्शकता आणेल आणि केवळ आर्थिकदृष्ट्या दुर्बल असलेल्या बहिणींनाच लाभाची खात्री देईल. अजून एक नवीन नियम आहे बहिणींनो, तो म्हणजेच तुमच्या घरातील कोणताही सदस्य शासकीय सेवेमध्ये कायमस्वरूपी नोकरीला नसावा. मात्र यावरही सरकार बारकाईने लक्ष देत आहे. आणि बहिणींनो, विशेष म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ अखंडितपणे सुरू ठेवण्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे लाभार्थ्यांची केवायसीची प्रक्रिया वेळेत पूर्ण करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. लाभार्थ्यांनी या कठोर भूमिकेची गंभीररित्या लक्षात घेऊन केवायसीची प्रक्रिया त्वरित पूर्ण करणे अत्यंत आवश्यक आहे, जेणेकरून त्यांना दरमहा मिळणारे पंधराशे रुपयांचा लाभ खंडित होणार नाही. आणि बहिणींनो, केवायसी करण्याची अंतिम तारीख अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आहे. ज्या बहिणींची अजूनही केवायसीची प्रक्रिया पूर्ण केलेली नाहीये त्यांच्या खात्यात पुढील हप्ता जमा होणार नाही. म्हणूनच बहिणींनो, या योजनेत पात्र महिलांनी त्वरित केवायसीची प्रक्रिया Ladki Bahin dot Maharashtra dot government in या पोर्टलवर जाऊन ही प्रक्रिया पूर्ण करावी.
कारण बहिणींनो, आता जरी तुम्हाला हप्ता मिळत असेल पण पुढे चालून तुम्हाला हा हप्ता मिळणार नाही. म्हणूनच केवायसीची प्रक्रिया जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर पूर्ण करा. आणि मी तुम्हाला अजून एक नवीन अपडेट सांगणार आहे, ते पण बघा बहिणींनो. हे बघा, बहिणींना मोफत शिलाई मशीन किंवा त्यांच्या खात्यामध्ये पंधरा हजार रुपये येणार आहे. पात्रता नोंदणी पहा संपूर्ण माहिती. तर या योजनेसाठी पात्रतेचे निकष काय ते पण बघा. तर अर्जदार महिला महाराष्ट्र राज्यातील रहिवासी असावी. महिलेचे वय साधारणतः वीस ते चाळीस वर्ष या वयोगटात असावे. महिलांच्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबाची असावी. आणि विशेष म्हणजे कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न साधारणपणे दीड लाखांपेक्षा कमी असावे. आणि महत्त्वाचं म्हणजे महिलांकडे शिलाई मशीन कामाचे प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. योजनेच्या लाभार्थ्यांना पैसे भरावे लागत नाही. शासनाकडून शिलाई मशीनसाठी पंधरा हजार रुपयांची आर्थिक मदत मिळते. आणि महत्त्वाचं म्हणजे बऱ्याचशा लाडक्या बहिणींनी केवायसीची प्रक्रिया पूर्ण केलेली नाही. बहिणींनो, लवकरात लवकर केवायसीची प्रक्रिया पूर्ण करा आणि या योजनेचा लाभ घ्या. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.